मित्रांनो, आज दिनांक सतरा मे रोजी शिवतीर्थावरती एक सभा आयोजित केलेली आहे नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली. तिथे संयुक्त सभा आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे ह्या चार पक्षांची संयुक्त सभा आहे. आणि त्या सभेचं वैशिष्ट्य काय आहे तर नरेंद्र मोदीजी आणि राज ठाकरे, म्हणजे मोदी आणि ठाकरे असा दबदबा असलेले, देशामध्ये दबदबा असलेले कोण? नरेंद्र मोदी. आणि महाराष्ट्रात मुंबईत यांचा दबदबा आहे असे राज ठाकरे. अशा दोघा दोघे दिग्गज या व्यासपीठावर असणार आहेत. आज आपण त्या सभेबद्दल चर्चा करणार आहोत, त्याची समीक्षा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज भूतो न भविष्यतो अशी एक सभा आयोजित होती आहे. कुठे तर शिवतीर्थावरती, शिवाजी पार्कवरती. मित्रांनो, ह्या मैदानावरती अनेक सभा गाजवल्या आहेत अनेकांनी. त्याच्यात प्रल्हाद केशव अत्रे, माननीय बाळासाहेब ठाकरे वगैरे वगैरे बरेच दिग्गज आहेत. त्या दिग्गजांनी त्या मैदानावरती आपल्या सभा गाजवल्या आहेत, लोकांना मंत्रमुग्ध करून ठेवलेलं आहे. बऱ्याच वर्ष त्या शिवतीर्थावरती बाबा बाळासाहेबांचा दबदबा होता. बाळासाहेब साहेबांचा तिथे दबदबा होता. बाळासाहेबांची तिथे जर सभा असेल तर लाखोने शिवसैनिक तिथे यायचे, अगदी पुऱ्या महाराष्ट्रामधून, अगदी पूर्ण देशामधून सुद्धा, इतर राज्यामधून सुद्धा लोक त्या सभेला यायचेत, हजेरी लावायचे. असे ते बाळासाहेब ठाकरे. त्यांचे विचार ऐकायला. मित्रांनो, काय ऐकायला तर विचार. शब्द लक्षात घ्या मी काय वापरतोय तो, विचार. आणि त्या विचाराचं सोनं घेऊन तिथून जायचे ते. आणि दसरा ह्या दिवशी तर तिथे सोनंच लुटायला यायचे, दसऱ्याचं सोनं लुटायला यायचे, म्हणजे विचारांच्या सोनं. त्या विचारधारेला किंमत होती. मित्रांनो, परत परत शब्द वापरतोय, विचार, ती विचारधारा. मित्रांनो, लक्षात आलं का? फक्त बाळासाहेबांना बघायला तिथे कोण येत नव्हतं, तर जी बाळासाहेबांची विचारधारा होती, जे त्यांचे विचार होते, ओजस्वी तेजस्वी विचार, ते ऐकायला तिथे यायचेत लोक. आणि ते बाळासाहेब जे काय वक्तव्य करायचे, जे काय बोलायचेत, जे काय भाषणात त्यांचं वक्तव्य असायचं ते सामान्य मनाच्या, सामान्य माणसाच्या मनातील असायचं, हृदयातील असायचं. त्यांच्या प्रश्नाला ते हात घालायचे.
आणि तिथे ती सभा गाजवायची. मित्रांनो, अनेक सभा मी तिथे ऐकलेले आहेत, बघितलेले आहेत, त्याचा अनुभव केला आहे एक शिवसैनिक म्हणून बाळासाहेबांच्या अस्तित्वामध्ये. मित्रांनो, त्यामुळे मला त्याचा अनुभव आहे. अगदी बाळासाहेबांनी आव्हान दिलं, बाबा बाळासाहेबांची तिथे सभा आहे हे ऐकल्यानंतर आपसूक शिवसैनिकांचे पाय तिथे वळायचेत. पैसे देऊन नव्हे किंवा आमंत्रण देऊन नव्हे, कळलं की अमुक दिवशी इथे सभा आहे बाळासाहेबांची, आपसूक तिथे शिवसैनिकांचे पाय वळायचेत. मित्रांनो, हे प्रेम होतं, हे प्रेम होतं कोणावरती तर बाळासाहेबांवरती. मित्रांनो, परत परत मी ज्या काय शब्द वापरतोय, प्रेम, आपुलकी, आदर, ह्या आदरामुळे, ह्या प्रेमामुळे, आपुलकीमुळे, प्रेम म्हणजे विश्वास. म्हणून बाळासाहेबांनी जे आव्हान केलं ना, हे बंद करायचं आहे, ते बंद झालंच पाहिजे, हे चालू करायचं आहे, ते चालू झालंच पाहिजे. त्यांचा आदेश शिर शिरावरती उचलायचेत शिवसैनिक. मग ते मागे पुढे बघायचे नाहीत, आपल्या घरावरती ते तुळशीपत्र ठेवायचे. जसं एका एकनाथ शिंदे प्रत्येक वेळी म्हणतात, बाळासाहेबांचा आदेश आला की आम्ही आमच्या घरांवरती तुळशीपत्र ठेवायचो. असेच ते शिवसैनिक होते. आजही आहेत ते शिवसैनिक, जिवंत आहेत बराचसे, त्यातला एक शिवसैनिक मी. मित्रांनो, हे गोष्टी अनुभवलेल्या आहेत. आणि आता ह्या शिवतीर्थावरती शिवाजी पार्क नव्हे तर ज्यावेळी सभा आयोजित व्हायची बाळासाहेबांची, त्यावेळी त्याला काय संबोधायचं? शिवतीर्थ, शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ओळखीचं, त्यांच्या नामा उल्लेख होणारं ते पार्क, ते मैदान. त्याच मैदानावरती सचिन तेंडुलकरसुद्धा घडलेला आहे, तो विनोद कांबळीसुद्धा तिथे घडलेला आहे. म्हणजे अनेक क्रिकेटर तिथे घडलेले आहेत त्या मैदानावरती. असं ते मैदान खेळांच्यासाठी आणि पुढाऱ्यांसाठी आणि ह्या नेत्यांसाठी. मित्रांनो, अशा या मैदानावरती, ऐतिहासिक मैदानावरती आज आज तिथे नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली तिथे एक सभा होती आहे. त्या सभेमध्ये चार पक्ष आहेत, त्यांचा सहभाग आहे. चार पक्ष कोणते? तर एक प्रथम म्हणजे भार भारतीय जनता पार्टी भाजपा, दुसरा पक्ष म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी आणि मनसे, महाराष्ट्र निव नवनिर्मा नवनिर्माण सेना, राज ठाकरेंचा पक्ष. मित्रांनो, लक्षात घ्या. पण ते आकर्षण काय आहे ह्या मैदानावरचं, ह्या सभेचं आकर्षण महत्त्वाचं काय आहे? तर नरेंद्र मोदीजी यांचं भाषण, ते काय बोलणार आहेत ते भाषण, त्यांचं वक्तव्य काय असणार आहे, त्यांचे विचार काय असणार आहेत, त्यांच्या विचारांचं सोनं तिथे लुटायला मिळणार की नाही, आणि दुसरं भाषण, आणखीन एक महत्त्वाचं भाषण म्हणजे राज ठाकरे यांचं. राज ठाकरे तिथे काय बोलणार आहेत नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये, त्याच्याकडेही सर्वांचं लक्ष आहे, मुंबईकरांचं, अवघ्या महाराष्ट्राचं, अवघ्या देशाचं. मित्रांनो लक्षात घ्या, कारण ही ओळख पुऱ्या भारताला त्या मैदानाची ओळख कोणी करून दिली होती तर शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी या मैदानाची ओळख करून दिलेली आहे. जसं रामलीला मैदान दिल्लीचं, तसंच हे शिवाजी पार्क, त्याची ओळख करून देणारे म्हणजे एकमेव नेता म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. बरेच दिग्गज नेते तिथे आपलं भाषण करून गेले आहेत, संबोधन करून गेले आहेत, आपलं वक्तव्य करून गेले आहेत, पण मुळात ओळख करून देणारे म्हणजे कोण? माननीय बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो लक्षात आलं का? ठाकरे या नावाला इथे वजन आहे, त्यामुळे मी म्हणालो राज ठाकरे त्या आडनावाला वजन आहे. आता मोदी म्हटलं की त्या आडनावाला मद हे आहे, वजन आहे. नरेंद्र मोदी, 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 मोदी म्हणजे त्या आडनावाला एक वजन आहे. तसंच हे ठाकरे या आडनावाला एक वजन आहे. त्या वजनाचं मोलमाप तिथे होणार आहे. त्या व ते वजन किती आहे, त्या वजनाने काय तोललं जाणार आहे, कोणाचा तोलमोल होणार आहे, हे तिथे आज काय होणार आहे, अंकित होणार आहे. मित्रांनो आपल्याला काय वाटते, आपल्याला काय वाटते की हे जे काय भाषण होणार आहे तिथे, हे जे काय संबोधन होणार आहे, हे काय विचारांची सोनं तिथे लुटलं जाणार आहे, भले आज दसरा नसला तरीसुद्धा हा विजयोत्सवच आहे. दसऱ्याला जसं विजयोत्सव साजरा केला जातो तसाच हा एक विजयोत्सवच आहे, कारण ही अंतिम टप्प्यातली निवडणूक आहे महाराष्ट्रातील दो वीस तारखेला, म्हणजे दो आज हे भाषण आहे शेवटचं भाषण असणार आहे, त्यानंतर आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे ही जी सभा आहे हे एक विजयोत्सवच आहे. विजयाचा झेंडा तिथे रोवला जाणार आहे. आणि महा मुंबईमधले सहाच्या सहा जागा कोणाकडे जातील, ठाण्यामधल्या जागा कोणाकडे जातील, नाशिकमधल्या जागा कोणाकडे जातील, म्हणजे आता ज्या ह्या टप्प्यात ज्या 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 ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुका लढवल्या जाणार आहेत त्या कोणत्या पदरात पडणार आहेत, हे आज ही सभा काय करणार आहे, दर्ज करणार आहे, ही सभा दाखवून देणार आहे. त्यामुळे या सभेला महत्त्व आहे मित्रांनो.
आज सर्वांच्या नजरेसमोर कोण येणार आहेत ह्या सभेमध्ये? अगदी प्रत्येक व्यक्तीच्या मुखातून त्यांचा उल्लेख होणार आहे. जे काय सभा करणार आहेत, जे काय भाषणं करणार आहेत, अगदी देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो, अजितदादा पवार असो, कोणी असो, अगदी सामान्य नेत्यापासून पंतप्रधानापर्यंत, नरेंद्र मोदीजी यांच्यापर्यंत तिथे ह्या मंचावरती उल्लेख कोणाचा होणार आहे, सतत उल्लेख होणार आहे, तो म्हणजे माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. त्यामुळे सगळ्या आठवणी जागृत होणार आहेत आजच्या दिवशी. मी हे का म्हणालो, विजयोत्सव का म्हणालो याला, कारण विचारपूर्वकच हा घेतलेला तिथे निर्णय आहे. कारण ह्यापूर्वी तिथेच ह्याच मैदानावरती उद्धव ठाकरे यांनी दसऱ्या मेळाव्याची तिथे हे केली होती, सभा भरवली होती. त्याचंच प्रतिउत्तर समजा तुम्ही, कारण त्याच मैदानावरती गुढीपाडव्याच्या दिवशी मनसेनी सुद्धा सभा म्हणजे राज ठाकरेंनी सुद्धा सभा भरवली होती. या ह्या सर्व गोष्टीची, इतिहासाची, वर्तमानाची म्हणजे भूतकाळ, व वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याचा तिथे विचार केला जाणार आहे. या सभेनंतर प्रत्येक नागरिकांचा दृष्टिकोन काय असणार आहे, या सभेमधून आपण काय प्राप्त करतोय, या सभेमधून आपण कोणती आश्वासनं की वचनं हे आपण प्राप्त करतोय. मित्रांनो लक्षात घ्या. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने जे घोषणापत्र सादर केलं आहे ना, त्याला नाव काय दिलं आहे, त्याचा उल्लेख काय केला आहे, तर संकल्पपत्र. संकल्प केलेला आहे, संकल्प सोडलेला आहे, म्हणजे ते कार्यान्वित होणार हे शंभर टक्के, हा त्याचा अर्थ झाला. मित्रा जो मित्रांनो, आपण संकल्प घेतो म्हणजे एखादी गोष्ट कार्यान्वित करण्यासाठी, ती पूर्णत्वास नेण्यासाठी करतो. आणि तसंच आजपर्यंत गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदीजींनी घेतलेले संकल्प पूर्णत्वास नेलेले आहेत, अंतिम टप्प्यापर्यंत नेलेले आहेत, कार्यान्वित केले आहे, लोकार्पणसुद्धा केलेलं आहे आणि त्याची चर्चा इथे नक्की होणार. मित्रांनो लक्षात आलं का? संकल्पपत्र आणि ह्या संकल्पावरतीच, ह्या संकल्पाच्या घोषणेवरतीच, ह्या संकल्पाच्या विचारधारेवरतीच येणाऱ्या ह्या चौथ्या शेवटच्या टप्प्यात महाराष्ट्रातील जी निवडणूक होणार आहेत लोकसभेची, मुंबईमधून, ठाण्यामधून, नाशिकमधून किंवा अन्य इतर ठिकाणामधून महाराष्ट्रातील, त्याच्यावरती याचा शंभर टक्के परिणाम होईल आजच्या ह्या सभेचा. आणि त्या सभेमध्ये दोन दिग्गज बोलणार आहेत, त्यांचं लक्ष त्यां त्यांच्यावरती लक्ष पूर्ण महाराष्ट्राचं आहे, पूर्ण देशाचं आहे. ते दिग्गज कोण आहेत तर नरेंद्र मोदीजी आणि राज ठाकरे. कारण हे ऐतिहासिक मैदान आहे मित्रांनो, आणि त्या मैदानावरती बाळासाहेबांनी अनेक सभा गाजवलेल्या आहेत. आणि डोळ्यासमोर हे ही सर्वांची भाषणं ऐकताना प्रत्येकाच्या डोळ्यासमोर कोण येणार आहेत, कोण तेवणार आहेत, कोणाचं चित्र दिसणार आहे तर बाळासाहेबांचं, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो लक्षात घ्या, त्यामुळे ह्या सभेला अनन्य महत्त्व आहे. ह्या निवडणुकीच्या पटलावरती, या निव निवडणुकीच्या ह्याने दृष्टिक्षेपाने ह्या सभेला अनन्य साधारण एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि त्या महत्त्वाला कारण काय आहे तर हे दोन नेते, आणि आठवणीतले नेते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. उबाठाने त्याला वचननामा म्हटलेलं आहे आपल्या त्या घोषणापत्राला. इथे इच्छापूर्ती आहे, तिथे हे काय करतायत, इच्छापूर्ती करून देत आहेत. तुमच्या मनातल्या इच्छापूर्ती करण्यासाठी ही सभा बोलवलेली आहे. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणजे त्या दृष्टीने इथे बघितलं जाणार आहे. नरेंद्र मोदीजी काय सांगतायत, आपल्या ज्या इच्छापूर्ती करणार आहेत ती कोणत्या प्रकारची इच्छापूर्ती होणार आहे, की फक्त तिथे घोषणा करून जाणार आहेत, याचाही तिथे विचार केला जाणार. कारण नरेंद्र मोदीजींनी आजपर्यंत आज तग्यात दहा वर्षात महाराष्ट्राला काय दिलं आहे, कोणत्या योजना दिल्या आहेत, कोणते प्रकल्प राबवले आहेत, कोणते कार्यान्वित केले आहेत, कोणाचा शिलान्यास केला आहे आणि कोणा कुठल्या प्रकल्पाला लोक लोकार्पण केलेलं आहे, याचा तिकडे सगळा लोखा लेखाजोखा होणार आहे. मित्रांनो लक्षात आलं का? मित्रांनो ह्या सभेला जाण्याची माझीही इच्छा आहे. बाळासाहेबांचे जे ओजस्वी तेजस्वी विचार ऐकायला आम्ही जायचो, त्यानंतर पहिल्यांदाच परत एकदा त्या शिवतीर्थावरती जायची इच्छा आहे आणि नरेंद्र मोदीजींचे ओजस्वी तेजस्वी विचार ऐकायची अगदी मनोमन इच्छा आहे. बघूया जायला मिळते की नाही. थोडंसं मानसिक त्रास होतो आहे, त्यामुळे कदाचित जाणार की नाही जाणार याची प्रश्न पडलेला आहे.
कामं मी माझी आजची स्थगित केलेली होती जाण्याच्या दृष्टीने, पण बघूया, जाण्याची फार इच्छा आहे, उत्कंठा आहे. तिथे धरातलवरती काय घडामोडी घडत आहेत लोकांशी चर्चा करायची आहे. गेलो तर तुमच्यासमोर येत्या व्हिडिओमध्ये काही विषय तिथले प्रत्यक्षात मी जे काही संपर्क सर साधेन, जे काही विचार विनिमय करीन, चर्चा करीन, ते विचारसुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करीन माझ्या ह्या चॅनलवरून, वास्तवावर बोलू काहीतरीमधून. बघूया, प्रयत्न आहे शंभर टक्के जाण्याचा. योग जुळून येतोय की नाही माहिती नाही, बघू. झालं तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याचा उल्लेख करीनच. आता राज ठाकरे ज्यावेळी आपले विषय मांडतील त्यावेळी एक गोष्ट प्रत्येक वेळी उपस्थित होते, लावतो व्हिडिओ, लावतो व्हिडिओ. कारण दोन हजार एकोणीसमध्ये ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत होते. मित्रांनो, प्रत्येक वेळी हा प्रश्न उपस्थित होतो अगदी मराठी माणसांच्या मनातसुद्धा. मग त्यावेळी जे राज ठाकरेंनी निर्णय घेतलेला तो योग्य होता का? आज जर उद्धव ठाकरे चुकीचे असतील तर राज ठाकरे त्यावेळी जर निर्णय घेतलेला तो चुकीचा होता का? मित्रा मित्रांनो, इथे हा विषय खूप वेगळा आहे. नि राज ठाकरेंनी घेतलेला निर्णय आणि उद्धव ठाकरेंनी घेतलेला निर्णय याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे मित्रांनो. आणि राज ठाकरेंनी ते मा स्वीकारलं सुद्धा आहे, ते म्हणाले सुद्धा आहेत मला त्याबद्दल कुठेही दुःख होत नाही, ते मी मानतो, स्वीकारतो आणि मी जे बोललो आहे ते आजही मी बोलतो आहे, ते मी आजही स्वीकारतो आहे. त्याने यू टर्न नाही मारला, पलटी नाही मारली, त्यांनी ते स्वीकारलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक एवढाच आहे की राज ठाकरे हे काही मिळालं नाही म्हणून तिथे गेलेलं नाहीत त्यांच्या विरोधात, नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात. आपल्याला ही गोष्ट मिळाली नाही, नरेंद्र मोदीजींनी दिलेली आश्वासनं पाळली नाहीत किंवा नरेंद्र मोदीजींनी दिलेलं वचन पाळलं नाहीत म्हणून ते तिथे गेलेले नाहीत. त्यांना काही गोष्टी खटकल्या. आणि महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे मित्रांनो, इथे काही गोष्टी खटकल्या असतील त्यांना, नरेंद्र मोदीजी यांना, मोदीजींच्या, ते म्हणतायत सुद्धा, ते मान्यसुद्धा करतायत, पण माझ्या मते तरी त्यांना काय केलं होतं, भ्रमित केलं होतं शरद पवार यांनी, त्यांची दिशाभूल केली होती. जशी आता उद्धव ठाकरेंची सुद्धा दिशाभूल केली. पण इथे फरक काय आहे, राज ठाकरेंची दिशाभूल करताना त्यांच्या पुढ्यात आमिष नव्हतं, त्यांच्या पुढ्यात स्वार्थ नव्हता, त्यांच्या पुढ्यात मतलब नव्हता. त्यांना एवढंच हे केलं होतं की जर उद्या सगळे आमच्यासोबत तुम्ही आलात तर आम्ही तुम्हाला काय देऊ, संजीवनी देऊ. पण तसं घडलं नाही आणि ही गोष्ट राज ठाकरेंच्या आता लक्षात आलेली आहे. त्यांना संजीवनी मिळाली नाही, उलट त्याच्यामुळे नुकसान झालेलं आहे. आज त्यांना जे उत्तरं द्यावी लागत आहेत त्याला कारण ते शरद पवारांच्या आहारी गेलेत.
मित्रांनो लक्षात घ्या, शरद पवार हे कोणाचेच झालेले नाहीत. आपल्या मुलीच्या व्यतिरिक्त आपल्या पुतण्याचे झाले नाहीत तर इतरांचे कसे होतील? सरळ साधी गोष्ट आहे. ते उद्धव ठाकरेंचेही झालेले नाही आहेत. ते उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर पाय ठेवून कधीच बाहेर पडतील त्या विहिरीतून आपला जीव वाचवायला. अशी ती शरद पवार ही व्यक्ती आहे. असो होतं शरद पवार मित्रांनो. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये फरक काय आहे? तर उद्धव ठाकरे हे मतलबासाठी, स्वार्थासाठी, स्वहितासाठी त्या युतीतून बाहेर पडलेत. त्यांनी युती झिडकारली आणि आघाडीमध्ये गेलेत. मित्रांनो लक्षात घ्या, हा फरक आहे. स्वतःचा मतलब साधण्यासाठी, स्वतःचं हित साधण्यासाठी खोटं नाटं नाटक करून त्यांनी ती आघाडी निर्माण केली. भले शरद पवार त्यांनी शरद पवारांनी त्यांना फितवलं, त्यांना हे केलं, भ्रमित केलं वगैरे, ठीक आहे, पण शेवटी बुद्धी असतेच ना. जी बुद्धी राज ठाकरेंनी सुद्धा घाण ठेवली होती त्यावेळेला, तीच बुद्धी उद्धव ठाकरेंनी सुद्धा घाण ठेवली. पण उद्धव ठाकरेंनी घाण ठेवताना त्यांच्यासमोर, नजरेसमोर आपला स्वार्थ, मतलब, हित, लालच ही गोष्ट होती. ती गोष्ट राज ठाकरेंच्या बाबत नव्हती. राज ठाकरेंच्या बाबत नव्हती. तो राग होता, कारण त्यांनी पहिल्यांदा भाजपाला हात पुढे केला होता त्या काळामध्ये आणि भाजपाने तो हात झिडकारला होता. त्याला कारण काय, तर ते इत म्हणजे परप्रांतीयांच्या विरोधात बोलले होते म्हणून म्हणून भाजपाने त्यांचा हात झिडकारला होता, म्हणून त्यांचा हात त्यांनी स्वीकारला नाही. मनसेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, राज ठाकरेंचा, ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली नाही मित्रांनो. पण कोणीतरी आपला हात धरला आहे, कोणी धरला हे त्यांच्या लक्षात आलं नाही. कोण चुकीची व्यक्ती आहे आणि आपण कोणाचा हात धरून हा विचार करतोय आणि नरेंद्र मोदी यांना दोष देतोय, दोषारोपण करतोय, हे त्यांनी बघितलं नाही. मित्रांनो, त्यांनी एक आक्षेप घेतला नरेंद्र मोदीजींच्या एका योजनेवरती, म्हणजे नोटबंदीवरती. मित्रांनो, त्यांनाही ती नोटबंदी कळलेली आहे. आज त्या नोटबंदीमुळे किती काळा पैसा आतमध्ये आला, त्यापेक्षा पाकिस्तानाची जी अवस्था झाली आहे, पाकिस्तानामधून जो दोन नंबरचा पैसा, फेक पैसा, खोटा पैसा, खोटे नोटा ज्या भारतात येत होत्या त्या शून्य झाल्यात. त्या खोट्या पैशावरती, त्या खोट्या नोटांवरती जो पाकिस्तान भारताला डोळे डोळे उघडून, डोळे वटारून बघत होता, त्यांचे डोळे आता बंद झालेले आहेत. ही सर्वात मोठा हा विजय आहे त्या नोटबंदीचा.
त्या नोटबंदीमुळे ज्या फेक नोटा, खोट्या नोटा चलनात होत्या त्या पूर्ण बंद बंद झाल्या. शंभर टक्के काळा पैसा आला असं कोणी म्हणू शकत नाही, कारण काळा बाजार हा सत सतयुगामध्ये सुद्धा होता, काही प्रमाणात होता. त्याचं प्रमाण आता या कलियुगामध्ये वाढलेलं आहे, एवढाच फरक आहे. कारण असुर त्या सतयुगामध्ये सुद्धा होते, फक्त त्या असुरांचं प्रमाण या कलियुगामध्ये वाढलेलं आहे, हाच फरक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्यामुळे जे निगेटिव्ह आहे ते शंभर टक्के ह्या भूतलावरून नष्ट होईल असं कोणीही दावा ठोकू शकत नाही. शंभर टक्के मित्रांनो लक्षात घ्या, काही टक्के त्याचे राहणारच आहेत. भले आपण सतयुगाकडे गेलो तरी, कलियुगातून सतयुगाकडे जरी गेलो तरी काही टक्के, अगदी पॉईंट वन पर्सेंटसुद्धा ती निगेटिव्ह नकारात्मकता राहणार आहे या भूतलावरती. मित्रांनो लक्षात आलं का? हा फरक आहे. आणि मी ही गोष्ट राज ठाकरेंच्या निदर्शनात आणून देतो. नोटबंदीमुळे काय फायदा झाला आहे तर आज पाकिस्तानची कंबरडं मोडलेलं आहे. पाकिस्तान आज कटोरं घेऊन फिरते आहे. ते अतिरेकी आता बेघर झाले आहेत, उपाशी मरतायत. त्याला कारण ही नोटबंदी आहे मित्रांनो. सर्वात मोठा आघात, सर्वात मोठा त्यांचा संहार या नोटबंदीने केलेला आहे. असो, महत्त्वाचा विषय काय तर राज ठाकरे आणि नरेंद्र मोदीजी हे त्या मंचावरती उपस्थित होणार आहेत आणि आपले विचार मांडणार आहेत. मित्रांनो आता काय नरेंद्र मोदीजी आपल्या भाषणातून, आपल्या वक्तव्यातून काय मांडतायत, काय विषय मांडतायत त्याच्याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. आणि तसंच राज ठाकरे नरेंद्र मोदीजींच्या उपस्थितीमध्ये काय बोलणार आहेत, काय विचार मांडणार आहेत, कशा प्रकारे नरेंद्र मोदीजी यांचं समर्थन करणार आहेत, हेही बघितलं जाईल, हेही ऐकलं जाईल. त्याचा किती फायदा होईल ह्या उद्याच्या शेवटच्या टप्प्यावरती ते येणारं काळच सांगेल. पण माझ्या मते तरी त्याचा फरक शंभर टक्के होणार आहे. त्याचे परिणाम शंभर टक्के ह्या शेवटच्या टप्प्यावरती होणार आहे, जे महाराष्ट्रामध्ये शेवटचा टप्पा होणार आहे निवडणुकीचा, लोकसभेच्या निवडणुकीचा, त्याच्यावरती परिणाम शंभर टक्के होणार आहे. आणि जे काय उरलेली सुरलेली कसर आहे ती ह्या शेवटच्या टप्प्यातून निघून जाईल ह्या भाषणानंतर, ह्या सभेनंतर. ही काळ्या दगडावरची रेख आहे. त्याला कारण ज्योतिषशास्त्रसुद्धा आहे. आजची जी ग्रहस्थिती आहे मित्रांनो लक्षात घ्या, आजची जी ग्रहस्थिती आहे त्या ग्रहस्थितीमध्ये जे काही वक्तव्य होणार आहे, जे काही विचार मांडले जाणार आहेत, त्या विचाराचा प्रभाव जनतेवरती नक्की होणार आहे. मित्रांनो ज्योतिषशास्त्र म्हणजे काय? मानसशास्त्र. खगोलशास्त्रावरती खगोलशास्त्र आणि मानसशास्त्र हे त्यांचा बेस आहे. म्हणून म्हणालो जे काय ग्रहरचना आहे, त्या ग्रहरचनेमध्ये आजच्या दिवशीच्या जे काय मानसशास्त्र काम करणार आहे, म्हणजे जे काय भाषण होणार आहेत, जे काय वक्तव्य होणार आहेत, त्या वक्तव्यातून जो प्रभाव पडणार आहे त्या प्रभावातून शंभर टक्के युतीच्या बाजूने निकाल लागेल ह्या शेवटच्या टप्प्यात तरी. म्हणजे सहाच्या सहा मुंबईतील ज्या युतीच्या बाजूने सीट आहेत, युतीच्या सीट आहेत त्या शंभर टक्के येतील. नाशिकमधली सुद्धा येईल. ज्या सीट आहेत आता शेवटच्या टप्प्यातील त्या सर्व सीट, त्या सर्व हे लोकस लोकसभा मतदारसंघातील उमेदवार अगदी चांगल्या मताने निवडून येतील असं तरी मला वाटते. ह्या शेवटच्या प्रचार सभेचा परिणाम होणार आहे. मित्रांनो, अगदी दोन्ही बाजूनी सांगितलं मी, वर्तमान परिस्थितीवरती आणि ज्योतिषशास्त्राच्या नुसारसुद्धा सांगितलं आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.